अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडीज सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवल्या किंवा या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर फक्त तीन दिवसात तुम्हाला अनुभव येईल. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता तीच लोक तुमच्या मागे मागे करायला लागतील. बघा, या दोन वस्तू जवळ ठेवल्याने लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी जी लोक होती ती तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. खरं तर <clears throat> बघा, तुम्ही पुरातन शास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिष शास्त्रामध्ये म्हणजे जे आपले धर्मग्रंथ आहेत त्यामध्येही वाचलं असेल की मोहिनी निर्माण करण्याचे मंत्र, तंत्र म्हणजे अशा असंख्य गोष्टी ज्या असतात की ज्या समोरील व्यक्तीला आपल्याकडे मोहित करत असतात. पण यातील काही गोष्टी जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरल्यात किंवा या काही गोष्टी जर तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्यात तर तुमच्याकडे मोहिनी निर्माण होते. म्हणजे आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज होत जाते, ज्यामुळे समोरील कुठल्याही व्यक्तीला वश करणं सोपं जातं. समोरील कुठल्याही व्यक्तीला आपल्याकडे मोहित करणं अत्यंत प्रभावी ठरतं. या दोन वस्तू ज्या ज्योतिषशास्त्रात आणि धर्मग्रंथात सांगितलेल्या आहेत, या दोन वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्याने तुमच्याकडे लोक मोहित होतील, तुमच्याकडे मोहिनी निर्माण होईल आणि ही मोहिनी लोकांना तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी, तुमच्याकडे खेचण्यासाठी तुम्हाला मदत करेल. खास करून हा उपाय महिलांसाठी अत्यंत प्रभावी आहे. महिला, पुरुष अगदी कुणीही हा उपाय करू शकतं. बऱ्याच वेळा महिलांना आपल्या सासरी मानसिक त्रास सहन करावा लागतो. सासू, सासरा किंवा बऱ्याच वेळा आपला पती आपल्याला काहीतरी त्रास देत असतो किंवा सतत अपमानित केलं जातं, गृहीत धरलं जातं. म्हणजे बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी बऱ्याच वेळा महिलांसोबत घडल्या जातात. पण या दोन वस्तू जर महिलांना तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमची सासू तुमच्याशी नीट वागेल, तुमचा नवरा तुम्हाला किंमत देईल, तुमचा सासरा तुमच्या म्हणजे तुमचे चांगले गुण गाईल. घरामध्ये जो काही मानसिक शारीरिक तुम्हाला त्रास होत होता तो कुठेतरी कमी होत जाईल, संपत जाईल आणि घरातील सगळी लोकं जी आहेत ती तुमच्याकडे मोहित होतील.
ज्यामुळे घरात एक जे वर्चस्वाचं स्थान असतं ते तुम्हाला मिळेल. तुम्ही जे सांगाल तीच उजवी दिशा तुमच्या घरातले सांगतील. या उपायाने तुमच्या आयुष्यातून तुमच्यापासून दूर गेलेला जो कोणी तुमच्या जवळचा व्यक्ती असेल तो तुमच्या जवळ येईल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. खरं तर <coughs> आठवड्यातील कुठल्याही वारापासून तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. स्पेसिफिक हाच तोच वार असं काहीच नाही. रविवारपासून सोमवारपर्यंत कुठल्याही वारी तुम्ही ही रेमडीज हा उपाय करा. फक्त त्याच्यासाठी मनात पूर्ण पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, डोक्यात पूर्ण पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. हे होणारच आहे. या उपायानंतर माझ्या आयुष्यात चमत्कार घडणारच आहे. माझ्यापासून दूर गेलेला प्रत्येक व्यक्ती माझ्या जवळच येणार आहे. समोरील प्रत्येक व्यक्ती माझ्या इशाऱ्यावरच चालणार आहे. हे संपूर्ण पॉझिटिव्ह मनात गृहीत धरायचं आहे आणि मग त्याच्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. त्यातील पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मोराचं पीस, ज्याला मोरपंख असं आपण म्हणतो. बघा, मोरपंख जे बाळकृष्णांच्या माथी अत्यंत शोभून दिसतं. मोरपंखाचंच दुसरं जे नाव आहे ते म्हणजे मोहिनी. मोरपंखामध्ये मोहिनी निर्माण करण्याची क्षमता ही भयंकर असते. ज्योतिषशास्त्रात, धर्मग्रंथामध्ये मोरपंख याला मोहिनी असं म्हटलं जातं आणि प्रत्येक समोरील व्यक्तीला मोहित करण्यासाठी, कुठल्याही गोष्टीला वश करण्यासाठी मोरपंखाची रेमडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. म्हणून आपल्याला एक मोरपंख घ्यायचा आहे. तुमच्या देवघरात असेल किंवा तुमच्या घरात कुठल्या तरी उपायासाठी तुम्ही आणलं असेल तर ते मोरपंख नाही चालणार. बाजारामधून पाच ते दहा रुपयाला एक सहज छोटंसं मोरपंख भेटेल, ते तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे चांदीची तार. एक मोरपंख आणि दुसरी चांदीची तार. चांदी जिला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. चांदीमध्ये नवग्रहांचा वास असतो. कुठलाही एखादा ग्रह अस्थिर झाला तर त्याचा आयुष्यात खूप भयंकर परिणाम दिसायला लागतो. मग त्यामुळेच अडथळे येतात, अडचणी वाढतात, लोक दूर करतात आणि वेगवेगळ्या गोष्टी होतात. पण जेव्हा ही चांदी आणि मोरपंख म्हणजे नवग्रह स्थिर होतील, मोहिनी निर्माण होईल, लक्ष्मी तुम्हाला साथ देईल. जेव्हा या दोन गोष्टी तुम्ही एकत्रित ठेवाल तेव्हा समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल. काय करायचं, मोरपंख जो घेतलेला आहे त्यालाही चांदीची तार गुंडाळायची. बघा, चांदीची तार पन्नास ते शंभर रुपये सोनाराच्या दुकानातही सहज मिळून जाईल किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्यांच्याकडे छोटे छोटे चांदीच्या तारेचे जे गुच्छ असतात तर तिथून तुम्ही घेतली तरीही चालेल. एक छोटूसा चांदीचा तुकडा असला तरीही चालेल. आता समजा हे मोरपंख आहे तर त्याला तुम्हाला एक चांदीची तार जी आहे ती गुंडाळायची. कितीही वेळा, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार, पाच, सहा, सात, शक्य तेवढ्या वेळा तुम्हाला ती गुंडाळायची आहे. त्यानंतर हे जे मोरपंख आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन ज्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायचं आहे, तर तुम्हाला त्या मोरपंखाकडे बघून त्या व्यक्तीचं एक्कावन्न वेळा नाव घ्यायचं आहे. समजा हा उपाय मी पतीसाठी करते की पती खूप त्रास देतोय, खूप भयंकर म्हणजे अगदी जगणं नकोसं केलंय, आमचं व्यवस्थित बोलणंच नाहीये किंवा मला सतत माहेरी सोडून येतो, डिवोर्सच्या धमक्या देतो, म्हणजे आमच्या दोघांतलं रिलेशन खूप खराब झालेलं आहे आणि ते रिलेशन सुधरवायचं आहे. पतीने माझ्यावर खूप प्रेम करावं असं मला वाटत आहे, सगळं घरात उत्तम असावं असं वाटत आहे. तर तुम्हाला या मोरपंखाकडे बघून आपल्या पतीची जी प्रतिमा आहे ती आणायची आहे. पतीची प्रतिमा ही हसरी असावी आणि तुम्हाला पॉझिटिव्हिटीने तिथे तुमच्या पतीचं नाव, आता समजा माझ्या पतीचं नाव आहे सागर, ते म्हणणार सागर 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 सागर. फक्त पतीचं नाव एक्कावन्न वेळा घ्या आणि ती हसरी प्रतिमा डोळ्यासमोर ठेवा. त्यानंतर हे मोरपंख आणि ती जी चांदीची तार आहे ती स्वतःच्या जवळ ठेवा. तुम्ही केसांमध्ये दाबून ठेवू शकतात किंवा बघा आता छोटंसं जर मोरपंख घेतलं तर उत्तम राहील, कारण ते केसात तुम्ही दाबू शकता आणि केसात लावल्याने त्याचा असंख्य पटीने लाभ होईल, केसात त्याचा दुपटीने लाभ होईल. तुमच्याकडे जी मोहिनी निर्माण होईल ना ती असंख्य पटीने होईल. किंवा तुम्ही आता पुरुष असतील तर ते केसात नाही लावू शकत, मग तुम्ही रुमालात घ्या, तुमच्या पॅन्टच्या खिशात ठेवा, वरच्या खिशात ठेवा, जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तर महिलांनी समजा हे कापडात जर गुंडाळलं तर तुम्ही तुमच्या पदराला बांधून ठेवा, म्हणजे जिथे तुमच्याकडे कंटिन्यू ते मोरपंख आणि चांदीची रा-, तार राहील अशा पद्धतीने तुमच्या जवळ ठेवायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्हाला कमीत कमी हे अकरा दिवस तरी ठेवायचे आपल्याजवळ. अकरा दिवस, अकरा दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की आता सगळं चांगलं झालं, खरंच अकरा दिवसात पती खूप बदलून गेला, सगळं व्यवस्थित आहे, त्यावेळेस ती चांदीची तार, तो मोरपंख जो आहे तो काढा, आपल्या तिजोरीत किंवा व्यवस्थित एखाद्या स्वच्छ सुंदर ठिकाणी ते ठेवून द्या. पाच सहा महिन्यांनी कधी एक दीड वर्षांनी पुन्हा वाटलं की आता पुन्हा रिलेशन बिघडतंय, काहीतरी, अ, हे वाटतंय, त्यावेळेस पुन्हा सेम हेच मोरपंख, हीच चांदीची तार घ्या आणि पुन्हा ते अकरा एकवीस अकरा कमीत कमी अकरा ते जास्तीत जास्त एकवीस दिवस स्वतःच्या सोबत ठेवा. बघा याने तुमच्याकडे मोहिनी निर्माण होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल. ज्या ज्या लोकांना तुम्हाला तुमच्या मना म्हणजे ज्या ज्या लोकांनी तुम्हाला तुमच्या मनासारखं करायला हवं आहे ती लोकं तुमच्या मनासारखं करतील, लोकं तुमच्या मागे मागे करायला लागतील, बोलण्यासाठी फडफडतील, भेटण्यासाठी तडमडतील. न बोलणारी जी लोकं होती तीच लोकं तुमच्या मागे मागे करायला लागतील. अत्यंत प्रभावी रेमेडी आहे. प्रत्येकाने ज्यांना ही गरज आहे किंवा ज्यांच्याही आयुष्यात, अ, असे काही प्रश्न प्रॉब्लेम असतील, शत्रुपीडा किंवा समाजातील त्रास, बॉसगिरी, घरातील त्रास, पती पत्नीचं न पटणं, तर त्या प्रत्येकाने या उपायाची सुरुवात नक्की करा आणि अनुभव नक्की घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.